सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी ज्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करायची आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करायचं आहे, म्हणून जे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत असे सर्व ॲस्पिरंट विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. मोहिनी म्हणाली की मी अध्यक्षीय समारोप करेल आणि नेहमी मी अध्यक्षीय समारोप करतो, पण आज मी अध्यक्षीय समारोप नाही करणार. मी थोडंसं वेगळं म्हणजे प्रास्ताविक आणि व्यक्तिपरिचय हा जो काही प्रकार असतो कार्यक्रमामधला, त्यातला प्रास्ताविक झाला जो क्षीरसागर मॅडमांनी केला, पण व्यक्तिपरिचय जो हा प्रकार होता तो राहून गेला होता. तुमच्या लक्षात आलं असेल की आपण प्रत्येक कार्यक्रम ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपण पाहुण्यांचा परिचय करून देत असतो. आणि मग मोहिनी पण मला म्हणाली की सर, हा पाहुण्यांचा परिचय कोण करून देईल? मी तिला म्हणालो की तो मी माझ्याकडे राखून ठेवतो. जरी अध्यक्षीय समारोप हा शेवटी असतो तरी सुद्धा अध्यक्षीय समारोपात मी अध्यक्षीय समारोप करणार नाही, पण मी व्यक्ती परिचय आणि थोडंसं प्रास्ताविक करेल. प्रास्ताविक आणि व्यक्तिपरिचय यासाठी की आजच्या ज्या काही आपल्या प्रमुख अतिथी आहेत, सौ जया जाधव, या माझ्या दोन हजार चार ते दोन हजार सात म्हणजे चार पाच पाच सहा आणि सहा सात या तीन वर्षाच्या इंग्रजी वाङ्मयाच्या इंग्लिश लिटरेचरची ती माझी विद्यार्थिनी आहे, देऊळगाव राजा इथल्या व्यंकटेश महाविद्यालयाची. आणि एक शिक्षक म्हणून काही शिक्षकांच्या यादीमध्ये जी काही ठराविक नावं असतात त्या ठराविक नावांमधल्या टॉप टेन मधले जया जाधव आहे. ती जया देऊळगाव राजालाच असायची, लग्न होऊन मलकापूरला इथे सासरी आलेली आहे. आणि नंतरच्या पुढच्या गोष्टी मी सांगताना मला आवडेल की ज्यावेळेस जया जाधव ही इंग्लिश लिटरेचरला फर्स्ट इयरला व्यंकटेश महाविद्यालयामध्ये दाखल झाली, अभ्यासात अत्यंत हुशार या तीन विद्यार्थिनी, एक वृषाली दलाल आणि एक उपासना दुगड, असे या तीन विद्यार्थिनी स्पर्धा काय असते हे तिला तेव्हाच कळलं होतं. तिघींमध्ये प्रचंड स्पर्धा असायची. मला आठवते, जयाला आठवते की ते मला माहित नाही, पण माझी एक पद्धत होती की मी एखादी कविता शिकवली किंवा एखादा एखादी कादंबरी शिकवली की त्याच्यावर मी त्यांना लगेचच उत्तर लिहून द्यायचं, कारण इंग्लिश लिटरेचरच्या नोट्स इकडे तिकडे भेटत नाही, म्हणून मी त्यांना वर्गात नोट्स द्यायचो. मग यांची एक पद्धत होती, अत्यंत सिन्सिअर विद्यार्थिनी म्हणून या महाविद्यालयामध्ये ओळखल्या जायच्या आमच्या. या रफ नोटबुक आणायच्या, रफ नोटबुकमध्ये मी लिहून दिलेलं उत्तर ते लिहायच्या, घरी गेल्यावर फेअर करायच्या आणि मग माझ्याकडे तपासायला आणायच्या. ही आमची नेहमीची पद्धत, प्रत्येक बॅचची हीच पद्धत असायची की माझ्याकडे मी लिहून दिलेलं उत्तर तपासायला आणायचं. जया माझ्याकडे आली पहिल्यांदाच, म्हणजे फर्स्ट इयर मध्येच असेल, आणि मग मी ब्लॅक, माझ्याकडे मी नेहमी ब्लॅक पेन वापरतो, मी ब्लॅक पेनाने तपासायला लागलो. ती लगेच मला म्हणाली की सर ब्लॅकने तपासू नका, लाल पेनाने तपासा.
म्हणजे मला कळेल की माझ्या चुका नेमक्या कुठे झालेल्या आहेत. माझ्या चुका झालेल्या मला सांगा असं म्हणणारे विद्यार्थी फार कमी असतात. काही काही विद्यार्थी म्हणतात की निळ्यानेच तपासा, समजलं नाही पाहिजे की काय चुका झालेल्या आहेत. पण ती मला आवर्जून म्हणाली की सर, रेड पेनने मार्क करा. आणि नंतर नंतर असं झालं, म्हणजे नंतर सहा महिन्यानंतर मला कळाव कळू लागलं किंवा ही जया एकदा माझ्याकडे आली की सर, आमच्या तिघींमध्ये प्रचंड स्पर्धा लागलेली आहे. आणि ती कोणती स्पर्धा, की कुणाच्या वहीमध्ये, कुणाच्या रजिस्टरमध्ये, त्या रफ नोट्समध्ये कमीत कमी लाल चुका झालेल्या असतील, याच्यामध्ये आमची प्रचंड स्पर्धा. तिघांचं हँडरायटिंग एकदम सुंदर आणि तिघींमध्ये या स्पर्धा असायची. आणि मग ते बघायच्या की कोणाच्या वहीमध्ये सर्वात कमी लाल रंगाने चुका शोधलेल्या आहेत मी. आणि असं करत करत बी ए सेकंड इयरला आणि फायनल इयरला तर ते इतक्या परफेक्ट झाल्या होत्या की एकही शब्द यांचा चुकत नव्हता. म्हणजे मी लिहून देत असताना कान देऊन त्या ऐकायच्या, प्रत्येक स्पेलिंग त्या अत्यंत कान देऊन ऐकायच्या आणि बिनचूक त्यांचं उत्तर असायचं. कधी कधी तर असायचं असं की तीन तीन पानाचं आमचं उत्तर असायचं, पण तीन तीन पानामध्ये जयाच्या किंवा वृषालीच्या किंवा उपासनाच्या वहीमध्ये एकही चूक झालेली मला दिसत नव्हती. इतके सिन्सिअर या विद्यार्थिनींनी तीन वर्ष आमच्या महाविद्यालयामध्ये काढलेले होते. गॅदरिंगमध्ये सुद्धा खूप चांगला उत्स्फूर्त सहभाग, तिच्या आवाजावरून तुमच्या लक्षात आलं असेल की she is a good singer. गाणी सुद्धा तिने आमच्या महाविद्यालयाच्या गॅदरिंगमध्ये म्हटलेले आहे. अत्यंत होतकरू विद्यार्थिनी म्हणून आमच्या नाव कॉलेजला ही नावारूपाला आलेली विद्यार्थिनी. नंतर मग ती स्पर्धा तिचं एक होतं, आताही तीच म्हणाले की सर, मला करिअर स्पर्धा परीक्षेमध्येच करायचं होतं, कारण ती ध्येय वेडी होती, तिला स्पर्धा परीक्षेमधूनच काहीतरी अधिकारी बनण्याची तिची इच्छा होती. आणि म्हणून पुण्याला सर्व जातात म्हणून ती पुण्याला गेली, तिने तयारी केली आणि सांगितलं, तुम्हाला सांगितलं की मी दोन परीक्षा क्वालिफाय झाले, एक पी एस आयची परीक्षा क्वालिफाय झाले आणि नंतर मंत्रालय असिस्टंटची परीक्षा ती क्वालिफाय झाली. पण आता आपल्याकडच्या पद्धती तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडची कल्चर तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडच्या कौटुंबिक मर्यादाही तुम्हाला माहिती आहे. तिने सांगितले की पी एस आय मध्ये माझं सिलेक्शन झालं आणि पुन्हा विषय तोच येतो की आपल्याकडे महिलांनी पी एस आय व्हावं की होऊ नये, झालं तर काय त्रास आहे. काही गोष्टी त्यातल्या वस्तुस्थिती पण आहे, आपण ते नाकारू शकत नाही, पण त्याही गोष्टी तिच्या आड आल्या आणि म्हणून मग तिने नंतर ती पोस्ट जी मंत्रालयात असिस्टंट आहे ती सुद्धा क्वालिफाय केली, ती सुद्धा ती जॉईन झाली, म्हणजे तिला सुद्धा जॉईन होणार. तर त्यावेळेस सुद्धा काय होतं की पुन्हा त्याच मर्यादा कौटुंबिक आल्या, तिच्या कुटुंबियांना असं वाटू लागलं की मुंबई शहर फार, कारण मुंबईला अपॉइंटमेंट मिळाली, मुंबई शहर फार मोठा आहे, देऊळगाव राजा गाव खूप छोटा आहे, या छोट्या गावातून गेलेली एक विद्यार्थिनी मुंबईमध्ये कशी राहील, या सगळ्या चिंता आता प्रचंड लाडकी असल्यामुळे किंवा घरात सगळ्यांचं प्रेम असल्यामुळे हे सगळ्यांना चिंता वाटू लागली की जया मुंबईत राहील की नाही किंवा तिला जमेल की नाही, मुंबई शहर हे सगळ्यांना होत नाही, मुंबई शहरामध्ये राहण्याचे प्रचंड प्रॉब्लेम येतात. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की आणखी याच्यापेक्षा काहीतरी पोस्ट असेल तर ते बघ. आणि मग आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये लग्न नावाचा एक संस्कार प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये येत असतो, त्यांच्या पण आयुष्यामध्ये तो आला आणि मग सगळ्या त्या गोष्टी पुन्हा त्या सुरू होत जातात. मग अशाच याच्यामध्ये जयाचा मला एक दहा पंधरा दिवसापूर्वी फोन आला. ती म्हणाली की सर, तुम्हाला तर माझं सगळं करिअर माहितीच आहे आणि मला याच्यामध्ये प्रचंड इंटरेस्ट आहे, आता मला तर ठीक आहे, मला आता यामध्ये थोडासा उशीर झाला किंवा अजूनही मी प्रयत्न करते, पण माझी इच्छा आहे की तुम्ही योगायोगाने आता जनता कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये म्हणजे मलकापूरमध्ये ज्या जिथे मी सासरी आहे तिथेच आता इथे प्राचार्य म्हणून तुम्ही आले आहेत, तर तुमच्या महाविद्यालयातल्या विद्यार्थी विद्यार्थिनींशी मला काही हितगुज करता येईल का, त्यांना स्पर्धा परीक्षेविषयी मला काही सांगता येईल का? कारण ती बोलत असताना तुमच्या लक्षात आलं का ती भाषण देतच नव्हती, ती इतक्या म्हणजे कळकळीने तुम्हाला सांगत होती की करा करा करा, पास व्हा, अभ्यास करा, हे करा, ते करा. ही जी तिची जी आर्त हाक तुम्हाला होती ना, कदाचित तुम्हाला ती समजली असेल. तिच्या बोलण्यातून ती भाषण देते असं अजिबात वाटलं नाही, माझ्या तरी बोलण्यातून वाटत असेल, पण तिच्या बोलण्यातून मात्र अजिबात वाटलं नाही की ती भाषण देते आहे. ती काय करत होती, तुम्हाला असं म्हणजे उकसत होती की तुम्ही स्पर्धा परीक्षा केली पाहिजे, ती किती महत्वाची आहे, ती का महत्वाची आहे. आता त्याला काही थोडंसं स्वतःच्या आयुष्याचं कनेक्शन असते. ती म्हणाली की मला थोडा उशीर झाला, पण आता तुम्हाला होऊ नये किंवा माझ्याकडून काही चुका झाल्या. मी म्हणाले, ती म्हणाली की मी जॉईन झाली असती तर त्यावेळेस बरं झालं असतं. तुमचं तसं होऊ नये, तुम्हाला जी पोस्ट मिळाली ती घ्या, ती घेतल्यानंतर पुढच्या पोस्टची तयारी करा, ती मिळाली तर आणखी पुढच्या चांगल्या पोस्टची तयारी करा. हा एक फक्त जो स्वतःचा अनुभव होता, हा अनुभव शेअर करण्यासाठी जया मुद्दाम होऊन या महाविद्यालयामध्ये तुमच्याशी बोलण्यासाठी किंवा तुमच्याशी हितगुज करण्यासाठी ती आलेली आहे. कारण ती म्हणाली की सर खरंच आहे, मुलींना स्वतःच्या पायावर उभं राहणं खूप गरजेचं आहे. गरजेचं या अनुषंगाने की आपण जर हुशार असू, आपल्यामध्ये जर कर्तृत्व असेल, जर समजा आपल्याला खरंच काही येत नाही तर तो भाग वेगळा आहे. पण मी जयाचा महाविद्यालयीन करिअर तुम्हाला सांगितलं की अत्यंत हुशार विद्यार्थिनी म्हणून हे सगळं असताना मग हे टॅलेंट वाया जाऊ नये. ती म्हणाली की सर तुमच्याही महाविद्यालयामध्ये असे काही विद्यार्थी असतील, काही विद्यार्थिनी असतील, काही मुली असतील की त्या टॅलेंट असतील, मग हे टॅलेंट वाया जाऊ नये, त्यांना कुठेतरी एक मार्गदर्शन मिळावं. आणि म्हणून ती तुम्हाला वारंवार काय म्हणायची की तुम्हाला काही लागलं तर मला सांगा, तुम्हाला मार्गदर्शन लागलं तर मला विचारा. ती स्थानिक आहे, ती इथेच राहते मलकापूरला, तुम्हाला वाटेल तेव्हा आपण बोलवू शकतो, तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही तिला विचारू शकता. पण फक्त ती जी आर्त हाक तुम्हाला देत होती किंवा ती तुम्हाला कळकळीने तुम्हाला सांगत होती की तुम्हाला परीक्षा, स्पर्धा परीक्षा केल्याशिवाय पर्याय नाही. कारण काय की आता नोकऱ्यांची संख्या खूप कमी होत चाललेली आहे, हा एकच एवढा मार्ग आहे. अर्थात सगळ्यांनाच त्याच्यामध्ये वाव मिळेल असंही भाग नाहीये, पण मात्र जो जोरात धावेल, ज्याचा वेग जास्त असेल तो मात्र त्या ठिकाणी नक्कीच पोहोचेल. स्लो धावणारा असेल तो नक्कीच मागे पडेल. पण मग ते सांगण्यासाठी इथे आहे की वेगाने धावायचं कसं, त्याला मार्गदर्शन कसं असेल किंवा ते कसं करायचं किंवा तो अभ्यास कसा करायचा, या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची तिची कळकळ गेल्या अनेक दिवसांपासून जेव्हा माझ्याकडे बोलत होती की सर हे मला सगळ्या विद्यार्थिनींशी बोलायचं आहे, हे सगळं मला विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की बाबांनो माझ्या काही चुका झाल्या, चुका इन the sense की मी ती नोकरी जॉईन केली नाही, तशी तुम्ही करू नका. हे सगळा अनुभव मला विद्यार्थिनींसोबत आणि विद्यार्थ्यांसोबत शेअर करायची आहे. ती फेमिनिस्ट आहे, स्त्रीवादी आहे, आम्ही सगळे एका ग्रुपमध्ये काम करतो आणि म्हणून मुलींबद्दल तिला प्रचंड कळकळ आहे की खरंच मुलींनी काहीतरी झालं पाहिजे, मुलींबद्दल प्रचंड आस्था तिच्या मनामध्ये अगदी तेव्हापासून आहे. तुम्हाला माहित आहे की अमेरिकेमध्ये जी दुसरी विद्यार्थिनी आहे तिची अगदी जवळची मैत्रीण आहे, ती अमेरिकेमध्ये आहे. तिसरी एक इथे यवतमाळवरून नेरमधून आहे, तिचे स्वतःचे क्लासेस आहे. या तिघी अत्यंत म्हणजे यांचा असा फेविकॉलचा जोड आहे, अत्यंत बॉन्ड यांचा पक्का आहे, एकमेकींच्या संपर्कात आहे आणि तिन्ही कर्तृत्ववान विद्यार्थिनी आहे. त्यांना असं वाटलं की असेच विद्यार्थी जनता कॉलेजमधून सुद्धा घडाव्यात आणि मग स्पर्धा परीक्षा म्हणून जर काही मार्गदर्शन लागत असेल तर मी तयार आहे. तुम्हाला जर काही मदत लागत असेल, तुम्हाला काही मार्गदर्शन लागत असेल तर मी तुमच्यासाठी मदत करायला तयार आहे. एवढी एक साथ तुमच्यासमोर एका एका एक आवाहन करण्यासाठी जया या ठिकाणी आलेली आहे. मला असं वाटतं की तुम्हाला तिने अगदी सहज आणि सुगम भाषेमध्ये जे तुम्हाला सांगितलं, म्हणजे मी वारंवार सांगतो की भाषण केलं नाही, तुम्हाला तिने काय केलेलं आहे की आवाहन केलं की बाबांनो करा. ज्या पद्धतीने आपल्या आई वडील, मोठी बहीण, मोठा भाऊ ज्या पद्धतीने आपल्याला सांगत असतो की हे करावं लागेल, ही गरज आहे, इतक्या कळकळीने ती तुम्हाला सांगत होती आणि ती कळकळ नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचली असावी असा माझा अंदाज आहे. मी जयाचे महाविद्यालयाचा प्रमुख या नात्याने आभार मानतो की तिने खरंच आमच्या विद्यार्थ्यांना किमान पातळीवर या स्पर्धा परीक्षेविषयी जे त्यांच्या मनामध्ये एक काय म्हणू एक क्युरियोसिटी तयार केली की खरंच आपण होऊ शकतो. कारण की उदाहरण तुमच्या समोर आहे, दोन परीक्षा काढलेल्या आहेत, फक्त काही कारणाने जॉईन करता आलं नाही. तुम्ही एकच काढा आणि तुम्हाला नक्की यश प्राप्त होणार आहे असा विश्वास मला या निमित्तानं वाटतो. आणि आपण सर्व या स्पर्धा परीक्षेकडे वळूया, कारण त्याच्याशिवाय तर काही पर्याय राहिलेला नाही, असा एक आपण ध्यास घेऊया असं मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.